नाही पहिली गोष्ट तर जी काही घटना घडली त्याचं समर्थन करण्याचा काही मुद्दा नाहीये अगदी कायदेशीर भाषेत बोलायचं तर हे अपयश आहे का तर हे अपयश आहे पेहलगा नंतर सुद्धा देशाच्या गृहमंत्र्यांनी म्हटलं होतं की हे सुरक्षा यंत्रणांचं किंवा तिथल्या पोलिसांचं त्याची चर्चा करता येईल आणि त्यामुळे आपण जे म्हणताय की मोदी सरकारच्या गेली अकरा वर्षाची जी कार्यक्षमता आहे की ज्या अकरा वर्षामध्ये या, या देशामध्ये बॉम्ब्लास्ट कधी झाले नाही त्या पार्श्वभूमीवर कालची घटना ही अनेकांना बहुसंख्य लोकांना स्वाभाविक धक्कादायक आहे याची चौकशी तात्काळ चालू झालेली आहे आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी आज त्या ठिकाणी हे सांगितलेलं आहे की याच्या मागचे जे कोणी सूत्रधार असतील त्यांना त्या ठिकाणी दे विल बी ब्रॉट टू द जस्टिस आणि त्याच्यामुळे मी विरोधी पक्षांसारखं याच राजकारण करू इच्छित नाही भारतीय जनता पार्टी कधीही अशा गोष्टींच राजकारण करत नाही युपीएच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे दर दोन महिन्याला कुठे ना कुठे बॉम्बस्फोट व्हायचे पण बाटला एन्काउंटरच्या नंतर ज्यांनी ज्या पोलीस अधिकाऱ्याने आपला मुलगा पाच वर्षाचा आयसीयू मध्ये असताना तो एन्काउंटर करायला गेला आणि त्याच्यात ते शहीद झाले त्या आय पी एस अधिकाऱ्याच्या याच्यावरच त्यांनी शंका घेतली त्यामुळे मला असं वाटतंय की याचं राजकारण अर्थात किती केलं तरी काँग्रेसवाले काँग्रेसवाल्यांसारखेच वागणार आहेत आणि त्यामुळे ते राजकारण करणारच आहेत पण त्यांच्या राजकारणाच्या या प्रवृत्तीला या देशातली जनता काहीही किंमत देत नाहीये हे वारंवार सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मी काही असं म्हणत नाहीये की ही एकच घटना घडली अकरा वर्षामध्ये असा काही मुद्दा त्यातला नाहीये जे घडलं त्याच एक अपयश आहे त्याची चौकशी केली जातीय स्वतः प्रधानमंत्र्यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे आणि मला वाटतं ते, जसं पुलवा पेहलगामच्या हल्ल्यानंतर त्याच्या मागचा जो सूत्रधार होता त्याला तोड अशा प्रकारचं उत्तर दिलं तशाच पद्धतीचं उत्तर या कटाच्या मागे जे असतील ते देशातले असतील किंवा देशाच्या बाहेरचे असतील त्यांना हे सरकार देईल हा मलाही विश्वास आहे आणि भारताच्या जनतेलाही विश्वास आहे